जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या काळामध्ये आपण देवीच्या नावाने जोगवा मागितला पाहिजे की नाही, नेमकी यामागची खरी वास्तविकता काय आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काय झालेलं आहे की देवीच्या नावाने जो जोगवा मागण्यात येतो त्या जोगवा मागण्याच्या प्रथेबद्दल दोन मतं आहेत. मराठवाड्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये असं म्हणतात की देवी घाटावरती बसली किंवा देवी घटी बसली, तिची परडी आपण घटाजवळ ठेवलेली आहे, त्यामुळे अष्टमी किंवा नवमीपर्यंत तिच्या परडीला हात लावू नये, थोडक्यात तिच्या नावाने जोगवा मागू नये. दुसरा एक मतप्रवाह असा सुद्धा आहे की नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्येच जोगवा अधिक मागावा. आणि ह्या दोन मतप्रवाहांमध्ये भक्तांच्याच एकवाक्यतेमुळे दोन त्या ठिकाणी मतभेद निर्माण झाले, म्हणजे एकवाक्यता नसल्यामुळे मतभेद निर्माण झाले. देवीचेच भक्त, पण काही जण म्हणतात की नऊ दिवस जोगवा मागायला चालतो, काही जण म्हणतात की परडी हलवू नये, देवी घाटावर असते. आणि मग जो नवीन भाविक असतो किंवा जो नवीन परडी घेतलेला आराधी असतो, शाक्त सांप्रदायिक शिष्य असतो, तो मात्र पेचामध्ये सापडतो की कोणाचं ऐकावं. त्यामुळे आज आपण ह्या विषयाबद्दल बोलणार आहोत. आणि मुळामध्ये हे जे काही सर्व विषय फिरतोय हा फिरतोय जोगवा नावाच्या शब्दाबद्दल. मग नेमकं जोगवा म्हणजे काय तेव्हाही आपण समजावून घेऊया. बघा, जोगवा जोगवा म्हणजे आई अंबाबाईच्या नावाने, जगदंबेच्या नावाने मागितलेली भिक्षा. या भिक्षेला जोगवा म्हणण्यात आलेलं आहे. जोगवा का म्हणण्यात आलं तर जोगवा हा शब्द जोग या शब्दापासून तयार झाला. जोग या शब्दाचा अर्थ होतो विरक्तपणा, संन्याशी वृत्ती, अलिप्तता. योग साधनेच्या शब्दापासून जोग शब्द तयार झाला, म्हणजे योग साधनेकडे प्रस्थान करणे, योगिक मार्गाकडे प्रस्थान करणे, मोहमायेपासून अलिप्त राहणे. आणि जेव्हा तुम्हाला योग साध्य करायचा असतो तेव्हा तुम्हाला मोहमायेपासून दूर जावं लागतं. ऐशो, आराम, चैनीच्या वस्तू, चमचमाचे पदार्थ, घमघमीत पदार्थ, सुख भोग, हे ज्या गोष्टी आहेत सर्व, या सर्व बाबींपासून कुठेतरी आपण पल्याड गेलं पाहिजे, पलीकडे गेलं पाहिजे. म्हणजेच आपण योग तत्व स्वीकारलं पाहिजे. योग तत्व म्हणजे जोग तत्व स्वीकारलं पाहिजे. आणि जोग तत्व ज्याच्यातून मिळते ती भिक्षा, आणि ही भिक्षा म्हणजेच तो जोगवा. म्हणजे पहा, एक प्रकारे भिक्षा मागून उदरनिर्वाह करणे म्हणजे जोगवा. आता ही भिक्षा का मागावी? जोगवा मागताना वर्णाभिमान गळून पडावा यासाठी जोगवा मागण्याची पद्धत शाक्त संप्रदायामध्ये लावलेली दिसते. असं म्हणतात की कोल्हापूरच्या राजाला सुद्धा आई अंबाबाईंनी परडी हातामध्ये घेऊन जोगवा मागायला लावला होता.
कोल्हापूरचा राजा किंवा तो इथला कुठल्या शहराचा राजा असेल, जी कथा आहे किंवा जे काही गाणी ऐकायला मिळतात, राजाला जेव्हा स्वतःच्या सिंहासनाचा गर्व होतो, स्वतःच्या सार्वभौमत्वाचा गर्व होतो, स्वतःच्या एकाधीशतेचा गर्व होतो, त्यावेळेला हा राजा अत्याचारी वागू लागतो. आणि अशा या गर्विष्ठ राजाला सार्वभौमत्व असून, तो नृपपती असून, तो नरेश असून सुद्धा त्याला गुडघ्यावरती आणणारी, त्याच्या गर्वाचं हरण करणारी आणि त्याला जोगवा मागायला लावणारी म्हणजेच भिक्षा मागायला लावणारी ही अंबाबाई आहे. म्हणजे मुळामध्ये ही वैराग्यदायिनी आहे, योगदायिनी आहे आणि भक्ताचा जोग वाढवणारी आहे. या आईच्या नावाने जोगवा का मागावा? तर आपलं वर्णाभिमान गळून पडतो. जोगवा किती घरी मागतात? तर कमीत कमी पाच घरी जोगवा मागावा असा एक प्रथा किंवा आपल्याला पद्धत दिसते. पाच घरी जोगवा मागितल्यामुळे पाच वेगवेगळ्या जातीच्या घरी जोगवा मागावा अशी सुद्धा पद्धत आहे बरं का. हल्ली आपण एकविसाव्या शतकामध्ये आहोत, त्यामुळे आपण जात, लिंग, भेद, पंथ अशा गोष्टी पाळत नाही. परंतु असं म्हणतात की पहिलं घर मातंगाचं असावं, त्यानंतर तेल्याचं घर असावं, बुरडाच्या आळीला जावं, माळ्याच्या आळीला जावं, शेवटी पाटलाच्या घरी म्हणजेच मराठ्याच्या घरी जोगवा घ्यावा. ही जी काही जातीची विभागणी आहे ही मुळामध्ये कुठल्याही प्रकारच्या वर्णाशी संबंधित नसून तिथे उद्देश हा आहे की स्पृश्य अस्पृश्य समजल्या गेलेल्या प्रत्येक जातीवंताच्या घरी तुम्हाला जाऊन भिक्षा मागायची आहे. म्हणजेच मी ब्राह्मण आहे, मी मराठा आहे, मी मारवाडी आहे, मी धनिक आहे, मी श्रीमंत आहे, मी उच्च आहे, मी नीच आहे, या सर्व गोष्टींच्या पलीकडे जायचं आहे. म्हणून पाच घरी आपल्याला जोगवा मागायला सांगितला, पाच वेगवेगळ्या जातींच्या घरी मागायला सांगितला. दलित समाजाच्या घरी प्रथम जोगवा घ्यायला सांगितलं, कारण दलित समाजाला आई अंबाबाईंनी मानाचं स्थान दिलेलं आहे. आता हा जो काही जोगवा आहे म्हणजे ही जी काही भिक्षा आहे ही नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये मागावी का? तर मराठवाड्यामध्ये बरेच जण म्हणतात की परडी घेऊन जोगवा मागायला जाऊ नये, कारण परडी घटाजवळ ठेवलेली असते. पण मी या गोष्टीच्या थोडंसं विपरीत बोलतो. मुळामध्ये परडी घटाजवळ ठेवणे आणि जोगवा मागायला जाणे या दोन गोष्टींचा परस्पर कसलाही संबंध नाही. परडी हे भिक्षेचं एक पात्र आहे, भिक्षापात्र आहे आणि भिक्षापात्रामध्ये भिक्षा केव्हा घ्यायची हा स्वतंत्रपणे भिक्षा मागणाऱ्याचा अधिकार आहे. मग तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्येही भिक्षा मागू शकता, जोगवा मागू शकता. आणि ज्या महिला मंदिरामध्ये, रावळामध्ये किंवा तीर्थस्थानावरती घटी बसतात, घटी बसणं म्हणजे काय बघा, की महिला स्वतःच्या घरून परडी घेऊन जातात किंवा परात ताट वगैरे घेऊन जातात आणि एखाद्या प्रसिद्ध देवीच्या तीर्थस्थळावरती जसं की तुळजापूर, माहूर, वणी, कोल्हापूर किंवा देवीच्या इतर गावातील मुख्य मंदिरांमध्ये परडी किंवा ताट परात घेऊन जाऊन नऊ दिवस ते मंदिर सोडत नाहीत, नऊ दिवस त्या मंदिरामध्येच बसतात.
त्या मंदिरामध्ये नऊ दिवस बसल्यानंतर येणारे जाणारे भाविक जेव्हा देवीचं दर्शन घेतात तेव्हा पाच रुपये, दहा रुपये काय आपल्या ऐपतीप्रमाणे दक्षिणा असेल ती त्यांच्या परडीमध्ये टाकतात. त्याला घटी बसणं असं म्हणतात. बरेच जण सोबत मीठ पीठ घेऊन जातात आणि मिठा पिठाचा जोगवा सुद्धा ह्या परड्यांमध्ये टाकतात. मग तुम्ही जेव्हा मंदिरामध्ये जाता आणि तिथे परड्यांमध्ये मिठा पिठाचा जोगवा वाढता तर समोरचे भक्त तो स्वीकारतातच ना, म्हणजे परडी भरल्या गेलेली आहे, परडी रिकामी नाही आहे. दुसरा विषय म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला पोटासाठी अन्नाची गरज असतेच. नऊ दिवस जर आपल्याला अन्नाची गरज राहत असेल तर मग परडी पात्र रिकामं का ठेवावं, परडी भरलेली का असू नये? त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्येही जोगवा मागायला चालतो किंवा तो मागितला तरी जमतो किंवा मागावा ज्यांना मागायचा असेल, या मताचा मी आहे. मी स्वतः पूर्वी नवरात्रीच्या पाचव्या माळेला, सातव्या माळेला, अष्टमीला जोगवा घ्यायचो. काही कारणास्तव हल्ली मी जोगवा घेणं बंद केलेलं आहे, पण मी परडी देवीसमोर ठेवून देतो घरामध्ये, मंदिरामध्ये, आणि आलेले भाविक तिच्यामध्ये जोगवा भरतात. पूर्वी मी स्वतः जायचो. आता दुसरा विषय येऊन जातो, परडीमध्ये जो आपण जोगवा घेतो तो कशाचा असावा? इतर बारा महिने आपण जो जोगवा घेतो त्यामध्ये मीठ, पीठ, तेल, डाळ, तांदूळ, मिरच्या इत्यादी सर्व पदार्थ स्वयंपाकाचे असतात. परंतु एक मतप्रवाह असा आहे जो आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये मी ऐकला की नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये परडी मागायला जर कोणी आलं तर त्या परडीमध्ये मीठ पीठ देऊ नये, तर उपवासाचे पदार्थ द्यावे. म्हणजे काय द्यावं? बटाटे द्यावे, मिरच्या द्याव्या, भगर, राजगुरा किंवा साबुदाणा द्यावा, शेंगदाणे द्यावे. म्हटलं असं का? तर त्यावरती उत्तर आलं की देवीला नऊ दिवस उपवास असतो, त्यामुळे नवरात्रीमध्ये जर कोणी जोगवा मागायला आलं तर त्याला फराळाचेच पदार्थ द्यावे. आता खरं काय आहे? खरंच नऊ दिवस देवीला उपवास असतो का? आणि नऊ दिवसांमध्ये आपण जर परडी मागायला कोणी आलं किंवा कोणी जर जोगवा मागायला आलं किंवा आपण जर कोणाच्या घरी जोगवा घ्यायला गेलो तर आपण त्यांच्याकडून नेमकं परडीमध्ये काय मागायचं? बघा, पहिला विषय हा, देवीला अजिबातच नऊ दिवस उपवास नसतो ह्या मताचं मी खंडन केलेलं आहे. साडेतीन शक्तिपीठांमध्ये श्री तुळजापूर, श्री माहूरगड, श्री सप्तशृंगगड आणि कोल्हापूर साडेतीन शक्तिपीठांमध्ये दररोज देवीचा अभिषेक होतो. दररोज देवीची महावस्त्र बदलली जातात. दररोज देवीला दोन वेळेला वरणापूर्णाचा पुरणपोळीचा स्वयंपाक त्या ठिकाणी पंचपक्वान्नाचा देण्यात येतो. जगदंबेला अजिबात उपवास नसतो. तिने जे नऊ दिवस शौर्य करून दैत्याचा वध केला त्याची स्मृती म्हणून, त्याची जाणीव म्हणून भक्त नऊ दिवस उपवास धरतात. देवीला उपवास नसतो. दुसरा विषय म्हणजे भक्तांना जरी नऊ दिवस उपवास असला तरी परडीच्या साहित्यापासून देवीचा नैवेद्य बनवण्यात येतो. त्यामुळे परडीच्या साहित्यामध्ये मीठ, पीठ, दाल, तांदूळ, तेल हे सर्व खाण्याचेच पदार्थ, दैनंदिन वापराचेच पदार्थ असावे. हा, कोणी एक्स्ट्रा त्यामध्ये जर साबुदाणा, भगर किंवा राजगुऱ्याचं पीठ देत असेल तेही स्वीकारावं. बघा, भिक्षासाठी तुम्हाला त्या ठिकाणी कोणी चार दगड जरी परडीमध्ये टाकून दिले ते चार धोंडे सुद्धा आपण नैवेद्य म्हणून स्वीकारावे. परडीमध्ये कोणी विष जरी दिलं तरी ते घरी घेऊन यावं या मताचा मी आहे. परंतु हक्काने आम्हाला बटाटेच द्या, आम्हाला साबुदाणाच द्या, आम्हाला हेच द्या, तेच द्या असा आवाजावीपणा त्यामध्ये नसावा. जे समोर भिक्षा आली आहे ती भिक्षा आहे ना, भिक्षा घेणाऱ्याच्या हातामध्ये घेणे एवढंच असतं, काय द्यायचं हे देणाऱ्याच्या हातामध्ये असतं. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावे. ही कविता आपण ऐकलेली आहे, स्वतः वाचलेली आहे. तसं परडी घेऊन गेल्यानंतर त्याच्यात काय द्यायचं काय नाही तो समोरच्याचा विषय आला. जो जोगवा वाढणार आहे त्याचा आपण त्याला कसं म्हणणार हेच दे तेच दे, हो की नाही. पुढचा विषय म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जो काही जोगवा जर कोणी मागत असेल, हा पहिली गोष्ट मागावा की मागू नये हा वैयक्तिक विषय आहे. ज्यांना नऊ दिवस मागायचा ते मागू शकतात, ज्यांना फक्त एकच दिवस मागायचा ते एकच दिवस मागू शकतात. ज्यांना मागायचाच नाही आहे किंवा नऊ दिवस ज्यांना परडीला हातच लावायचा नाहीये त्यांच्याही मताचा आदरच असो. पण जेव्हा लोक म्हणतात की नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये जोगवा मागायला चालत नाही, मग तिथे मला संत जनार्दन स्वामींनी तयार केलेला अतिशय सुप्रसिद्ध जोगवा आठवतो, जो तुम्ही आणि मी आपण सर्वजण नवरात्राच्या नऊ दिवसांमध्ये म्हणतो. देवीच्या भजन मंडळामध्ये असेल, दुर्गा उत्सव मंडळामध्ये असेल, स्वतःच्या घरी असेल, मंदिरामध्ये असेल, कुठला जोगवा? अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अहम महिषासूर मर्दाना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणे, भक्ता पावसी पावसी निर्वाणी, आईचा जोगवा जोगवा मागेन. यामध्ये आपल्याला अनेक कडवी सापडतात, अनेक स्टांजा आहेत, पद आहेत. नवविध भक्तीच्या करुणिया नवरात्रा, पोटी मागेन ज्ञानरूपी पुत्रा. त्यामध्येच अशा तृष्णेच्या पाडेन मी दुरुडी, बरेचसे शब्द आहेत. त्यानंतर मिठापिठाचा जोगवा, आनाबायांनो सत्वरी, मलाबाई जायचं तुळजापुरी, मलाबाई जायचं गुरुवारी तुळजापूरच्या बाजारी, हा एक जोगवा आहे. मुळामध्ये जोगवा नवरात्रीमध्ये मागितल्या जात असावा तेव्हाच तर संतांनी जोगवा नवरात्रीसाठी लिहिला की नाही. म्हणजे जोगवा नवरात्रीमध्ये मागायला चालत होता, चालतो आणि चालणार आहे, ही प्रथा आहे आपापल्या भागाची. त्यामुळे जे जोगवा नऊ दिवस मागतात त्यांचाही आदर, जे नसतील मागत त्यांची पद्धत त्यांच्याजवळ काही हरकत नाही. आता हे परडीमध्ये जे काही साहित्य येतं किंवा जो काही जोगवा मागितला जातो याचं काय करावं? दैनंदिन घरातील स्वयंपाकामध्ये त्याचा वापर करावा आणि तो नैवेद्य देवीला दाखवावा. किंवा अष्टमी नवमीच्या दिवशी आपण जो काही महानैवेद्य करतो वर्णापूर्णाचा किंवा भंडाऱ्याचा किंवा कोणी अन्नदान करतं त्यामध्ये सुद्धा हा सर्व स्वयंपाकाचे पदार्थ जिन्नस आपण कालवून देऊ शकतो.
अशा पद्धतीनुसार नवरात्रीच्या नऊ दिवसांचं हे जोगव्याचं महात्म्य आहे. ज्यांच्याकडे परडी आहे त्यांनी परडीमध्ये जोगवा मागावा. ज्यांच्याकडे परडी नाही पण त्यांना जोगवा घ्यायचा आहे अशांनी तांब्याच्या ताटामध्ये, पितळेच्या ताटामध्ये किंवा स्टेनलेस स्टीलच्या ताटवाटीमध्ये जोगवा घेतला तरीसुद्धा चालतो. अनेक महिला स्वतःच्या ओटीमध्ये, पदरामध्ये सुद्धा जोगवा घेताना मी बघितलेले आहे, ते सुद्धा चालतं. भिक्षा मागायची आहे मग ती तुम्ही हातात घ्या, परडीत घ्या, ताटात घ्या, झोळीत घ्या, पदरात घ्या, कसल्याही हरकत नाही. आपल्या ऐपतीप्रमाणे विनम्र भाव ठेवून काम, क्रोध, लोभ, मद, मोह आणि मत्सर अशा षड्रिपूंना त्यजून त्यांचा त्याग करून अनन्य भावाने जगदंबेला शरण जाऊन समोरच्या भक्तामध्ये जगदंबेला पाहावं. ज्या घरामध्ये आपण जोगवा घेत आहोत त्या घराच्या चौकटीच्या बाहेरून तो जोगवा घ्यावा, हे या ठिकाणी विशेष नमूद करू इच्छितो. जोगवा घेत असतात भिक्षुवृत्तीने आणि भिक्षुक नेहमी दरवाजाच्या बाहेर उभा असतो. हल्ली मी बघितलंय काही महिला परडी घेऊन जातात किंवा जोगवा मागायला जातात, त्या ओळखी पाळखीच्या घरी जातात. मग ती घरची जी बाई असते ती म्हणते, अहो वहिनी आल्यात का, चला या घरामध्ये या, चहा घ्या. ही बाई थेट परडी किंवा ताट घेऊन त्या बाईच्या किचनपर्यंत जाते, तिथे बसून एक कप चहा घेतात, अर्धा पाऊण घंटा गप्पा मारतात, एकीमेकींच्या घरच्या सर्व गप्पा करून झाल्या की जोगवा घेऊन आपल्या घरी निघतात. याला पिकनिक टूर म्हणता येईल, याला जोगवा म्हणता येणार नाही. जोगवा असावा चौकटीच्या बाहेरून, चौकटीच्या बाहेरूनच जोगवा घ्यावा तर त्याला जोगवा म्हणण्यात येईल ना, हे की नाही? हां, भले तुमची मैत्रीण असेल, मित्र असेल, ओळखीचं घर असेल तर जोगव्याचं ताट घरी नेऊन ठेवावं, पुन्हा वापस यावं, घरात जाऊन दोन घंटे गप्पा माराव्या, त्याला कोणी तुमचा मालक नाही. परंतु जे नियम आहे, जे वैराग्य भावाने झाले पाहिजे त्या वैराग्य भावनेतूनच घडले पाहिजे, तर ह्या प्रथा परंपरा पुढे चालतील. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये सहाव्या माळेचं महत्त्व वेगळं आहे. सहाव्या माळेला म्हणजे षष्टीला सहाव्या दिवशी नवरात्रीच्या गोंधळ घालण्याची परंपरा आहे. अंबाबाईला कवड्यांच्या माळा घालून गोंधळ घालावा असं एक वर्णन आपल्याला आढळतं. षष्टीला तुझं कवड्या अर्पून गोंधळ घाली ती असं आपल्याला नवरात्रीला नवरूपे तू या पदामध्ये सुद्धा ते वाचायला ऐकायला मिळतं. मग षष्टीच्या दिवशी जेव्हा आपण गळ्यामध्ये कवड्यांच्या माळा घालून गोंधळ घालतो त्यामध्ये तर जोगवा असतोच. जोगवा म्हटल्याशिवाय तर जागरण गोंधळ संपत नाही. शेवटी जोगवा म्हणूनच जागरण गोंधळाची आरती उचलावी लागते. त्यामुळे आता किती उदाहरणं देऊ, बरीचशी उदाहरणं मी दिली. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जोगवा मागायला चालतो, घ्यायला चालतो, वाढायला चालतो. त्यामध्ये मीठ, पीठ, दाल, तांदूळ, तेल, दैनंदिन वापराचे पदार्थही घ्यायला चालतात. कोणी एक्स्ट्रा भक्ती म्हणून उपवासाचे पदार्थ देत असेल तेही घ्यायला चालतात. जोगव्यामध्ये काय घ्यावं आणि काय घेऊ नये हा सुद्धा एक प्रश्न निर्माण होईल. जस्ट आता मला आठवला म्हणून सांगतो. मला माझे परमपूज्य गुरु परशुराम नानांनी जे सांगितलंय, नाना म्हणतात की परडीमध्ये मसुराची डाळ घेऊ नये, परडीमध्ये उडदाची डाळ घेऊ नये, परडीमध्ये जिलेबी, इमरती आणि कुरडई हे पदार्थ घेऊ नये.
परंतु जर ती परडी येरमाळ्याच्या येडेश्वरीची असेल किंवा यल्लम्मा देवीची असेल तर त्यांच्या परडीला आपण त्या ठिकाणी गोड पदार्थ वगैरे सर्व घेऊ शकतो. पण तुळजाभवानीच्या परडीमध्ये सहसा त्या ठिकाणी उडदाची डाळ आणि मसुराची डाळ घेऊ नये. अंबाबाईच्या परडीमध्ये कधीच भोपळा घेऊ नये, भोपळ्याचं फळ घेऊ नये. भोपळा कुठला तर दुधी भोपळा, हिरवा दुधी भोपळा तुळजाभवानीला वर्जित मानण्यात येतो. लाल भोपळ्याची भाजी आपण खाऊ शकतो, चक्री म्हणून जो भोपळा मिळतो त्याची सुद्धा भाजी आपण खाऊ शकतो, परंतु हिरवा दुधी भोपळा जगदंबेला वर्जित आहे. त्याबद्दल सुद्धा एक कथा आहे बरं का. असं म्हणतात की एक महिला तुळजापूरच्या देवीची परडी घेऊन जोगवा मागायला गेली. ती प्रत्येक घरी जाऊन म्हणायची, अंबाबाईचा जोगवा, अंबाबाईचा जोगवा, अंबाबाईचा जोगवा. एका महिलेच्या दारामध्ये गेली आणि त्या ठिकाणी तिला हिरवागार भोपळ्याचा वेल दिसला. त्या वेलावरती भरपूर हिरवे भोपळे आलेले होते, दुधी भोपळे लागलेले होते. आणि हिचं मन त्या भोपळ्यावरती गेलं आणि अंबाबाईच्या परडीवरून तिचं लक्ष भोपळ्यावर गेल्यामुळे अंबाबाईचा जोगवा असं म्हणण्याच्या ऐवजी ती महिला म्हटली अंबाबाईचा भोपळा. आणि असं म्हणतात, आता ही कथा किती पट खरी किती पट खोटी, पण आपल्या पूर्वजांनी ह्या दंतकथा रचून ठेवलेल्या आहेत, आपण त्यांचा सन्मान करायला पाहिजे. तर अंबाबाईचा भोपळा असा त्या ठिकाणी चुकीचा शब्द निघाल्यामुळे त्या दिवसापासून परडीला किंवा तुळजाभवानीच्या सेवेमध्ये भोपळा वर्जित मानण्यात येतो. जर कोणाला भोपळ्याची भाजी खायची असेल तर गुरुची पूर्व परवानगी घेऊन ते भोपळा खायला सुरुवात सुद्धा करू शकतात, स्वतः खाऊ शकतात. फक्त परडीमध्ये भोपळ्याची भाजी किंवा भोपळा किंवा हिरवा भोपळा, दुधी भोपळा वाहू नये, हरकत नाही. अशा पद्धतीनुसार हे जोगव्याबद्दल जे माझ्या मनात होतं त्या गोष्टी आपण या ठिकाणी बोलून दाखवल्या. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल अशी आशा व्यक्त करतो. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपण एक नवीन यूट्यूब चॅनलसुद्धा ओपन केलं आहे बरं का, ज्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर ऑफिशियल. आणि ह्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा आपण बरेचसे विषय हाताळणार आहोत. एक व्हिडिओ ऑलरेडी अपलोड झालेला आहे, लवकरच दुसरा व्हिडिओसुद्धा येईल आणि काही खाजगी आणि नाजूक विषय आपण त्या चॅनलवरती हाताळणार आहोत, तर ते सुद्धा चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि दोनही चॅनलला भरभरून सपोर्ट राहू द्या. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.